नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. भोंगळे साहेब, तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात काम करता, इस्कॉनमध्ये काम करता, PDC बँकेत अधिकारी म्हणून काम केलेलं आहे.
बोला.
सासवड शहराच्या आर्थिक उन्नतीसाठी ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या काय कोणत्या अपेक्षित आहेत तुम्हाला?
आता सध्या सासवडचा खूप मोठा प्रश्न आहे ड्रेनेज लाईनचा. गावात अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन लिकेज होते, त्याला तात्पुरती डागडुजी होते, पण कायमस्वरूपी काय नियोजन होत नाही त्यात, ते फार महत्त्वाचं आहे. दुसरं असं की आपलं सासवड नगरपालिका देशात प्रथम क्रमांकाने जरी येते स्वच्छतेच्या बाबतीत, तरी अजून पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीत नियोजन झालेलं दिसत नाही. ज्या काही ठिकाणी होते पण बऱ्याच ठिकाणी होत नाही असं लक्षात येते. त्यानंतर पाण्याचा प्रश्न जो आहे ना, पाण्याचं जे पूर्वी आपल्याला माझे आमदार संजय जगताप यांनी सांगितलं होतं की आपण काय करू, सोलर सिस्टीम करू, म्हणजे पाण्याचा लाईटचा, पाण्यासाठी लाईटचा जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होतो, ते होणार नाही. पण त्यावर काय झालं दिसत नाही अजून, त्यामुळे अजून सुविधा पाहिजेत त्या प्रमाणात झालेल्या नाहीत असं दिसते एकंदर.
धन्यवाद भोंगळे साहेब.